नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोपे आणि पटकन तयार होणारे असे बाह्यांचे काही प्रकार बघणार आहोत. ज्या माझ्या मैत्रिणींनी आता नवीनच ब्लाऊज शिवायला सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ फारच उपयुक्त असा आहे. आज आपण वेगवेगळ्या बाह्यांचं पेपर कटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी प्लेन पेपर घेतलेले आहेत. जुन्या न्यूजपेपरवर सुद्धा तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकता आणि तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस झाल्यानंतर डायरेक्ट कापडावर सुद्धा हे कट करू शकता. तर इथे हा प्लेन पेपर मी घेतलेला आहे आणि तो असा मधोमध डबल फोल्ड केला आहे. आपल्याला जी रेडी बाही पाहिजे आहे तिची उंची आहे 3.5 इंच. आपल्या ब्लाऊजची जी रेग्युलर बाही असते त्याचं पेपर कटिंग आपण पहिले करणार आहोत. आपण बाहीची मापं घेत असताना दोन मापं घेत असतो, एक तर उंची आणि दुसरा असतो दंडघेर. दंडघेर आहे 5.5 इंच. आता आपल्याला बाहीची जी रुंदी आहे ती लागणार आहे. तर आपलं जे ब्लाऊज आहे त्याच्या छातीचा चौथा भाग जो आहे तो इथे आपण टाकायचा आहे. आता ही जी मापं मी घेतलेली आहे ही मी माझ्या ब्लाऊजप्रमाणे घेतलेली आहेत, पण तुम्ही पेपर कटिंग करत असताना मात्र तुमची जी मापं आहेत तीच इथे टाकायची आहे. बाहीची उंची आहे 3.5 इंच, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस करून इथे 4 इंचावरती मी खूण करून घेते. ब्लाऊजचं पेपर कटिंग करत असताना आपण बाहीचं पेपर कटिंग कसं करायचं ते तर पाहिलेलंच आहे, पण काही जण जर चॅनलवर नवीन असतील तर त्यांच्यासाठी म्हणून मी पुन्हा दाखवते. बाहीच्या उंचीमध्ये शिलाई मार्जिन प्लस करून या ठिकाणी अशी मी आडवी रेष ओढून घेतली आहे. आता आपली जी बाहीची रुंदी आहे ती आपल्याला टाकायची आहे 8 इंच. बाहीची रुंदी मोजत असताना तुम्ही छातीचा चौथा भागसुद्धा घेऊ शकता किंवा तुमची पद्धत जर काही वेगळी असेल तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही मापं टाकून घेऊ शकता. या ठिकाणी 8 इंचावर 1-2 ठिकाणी मार्किंग केल्यानंतर मी इथे उभी रेष ओढून घेतली. 4 इंचावरती हा टेप ठेवलेला आहे. आता वरच्या बाजूने आपल्याला 2.5 इंचावर या ठिकाणी मार्क करायचा आहे. आता या मार्किंगवर आपल्याला असा आडवा टेप ठेवायचा आहे आणि 1.5 इंचापर्यंत सरळ रेष मारून इथे मार्किंग करायचं आहे आणि या मार्किंगपासून बाहीचा जो आकार आहे तो द्यायला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता मी हे 2.5 आणि 1.5 इंचाचं जे माप टाकलेलं आहे, आपल्या बाहीची उंची 8 इंचापेक्षा जर कमी असेल तर हेच माप आपण टाकायचं आहे. बाहीची जी उंची आणि रुंदी आहे ती तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे टाकायची आहे. बाहीच्या पुढच्या आणि मागच्या भागाचा आकार देऊन झाल्यानंतर खाली आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेरामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करून या ठिकाणी मी हे असं जोडून घेतलं. आपल्याला आता ही बाही कट करून घ्यायची आहे. बाही कट करत असताना आपण वरच्या बाजूला जो आकार दिलेला आहे तो आकार पहिले कट करायचा आहे आणि दंडघेर सुद्धा कट करायचा आहे.
हे कटिंग झाल्यानंतर ही जी बाही आपल्याला मिळेल ही आता ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर आपण बाहीला जो पुढच्या भागाचा आकार दिलेला आहे हा सुद्धा आता कट करायचा आहे. वरच्या बाजूने दोन्ही आकारांचं कटिंग केल्यानंतर आता या ठिकाणी आपलं जे बाहीचं कटिंग आहे ते झालेलं आहे. ही जी बाही आहे ही आपण डायरेक्ट कापडावर ठेवून याचं असं मार्किंग करून कटिंग करून घेऊ शकतो. आता आपण बाहीचा दुसरा प्रकार बघूया. आपल्या ज्या रोज वापरायच्या रेग्युलर साड्या असतात त्याच्यावर आपल्याला खूप जास्त पण डिझायनर अशा बाह्या आवडत नाही. आज त्यांच्यासाठी सिंपल आणि खूप छान असा बाहीचा हा प्रकार आहे. कागद मधोमध फोल्ड करून घेतलेला आहे मी. बाहीची उंची आहे 3.5 इंच. बाहीची जी रुंदी आहे ती आहे 8.5 इंच. ही जी मापं मी घेतलेली आहे या ठिकाणी तुम्ही तुमची मापं वापरायची आहेत. दंडघेर आहे 5.5 इंच. कागद आपण डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि कागदाची जी बंद बाजू आहे त्या बाजूने आपल्याला या ठिकाणी 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. छोट्या बाहीची तुमच्या बाहीची जी उंची आहे ती कितीही असली आणि रुंदीही कितीही असली तरीसुद्धा या ठिकाणी 1 इंचावरच मार्किंग करायचं आहे. बाहीची जी उंची आहे ती आहे 3.5 इंच. त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन मी प्लस करते आणि 4.5 इंचावर या ठिकाणी मी मार्किंग करून घेते. आपण रेग्युलर बाहीचं कटिंग करत असताना ज्या पद्धतीने लांबी आणि रुंदीच्या रेषा आखून घेतलेल्या होत्या रेष इथे आखून घेतली आहे उंचीसाठी. आता आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे 8.5 इंच. ही जी रेष मारलेली आहे या रेषेपासून आता इथे 8.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. रेग्युलर बाहीची रुंदी टाकत असताना आपण बंद बाजूपासून टाकत असतो. आता मात्र 1 इंचावर जी मी खूण केलेली आहे त्या ठिकाणापासून मोजलेलं आहे. रेग्युलर बाही कट करत असताना जसा आयत आपला तयार होतो तसा आयत या ठिकाणी तयार झालेला आहे. बाहीची जी ओपन बाजू आहे त्या ठिकाणी 4.5 इंचावर टेप ठेवून मी 2.5 इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर अशा पद्धतीने 1.5 इंचावर मार्किंग केलं. आता या मार्किंगपासून आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. जी 1 इंचावर रेष मारलेली आहे त्या ठिकाणापर्यंतच आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. ही पट्टी ठेवल्यानंतर आपल्याला तिकडचा भाग दिसत नाहीये, म्हणजे आपण जसा रेग्युलर बाहीला आकार देतो त्या पद्धतीने इथे मी आकार देते. बाहीला वरच्या भागाचा आकार देऊन झाल्यानंतर खालच्या भागाचा जो आकार आहे तो सुद्धा या ठिकाणी मी देते. बाहीचं मार्किंग करत असताना हा जो भाग आहे हा एक्स्ट्राचा हा आपण 1 इंच घेतला आहे. या वरच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच म्हणजे 0.5 इंच वाढवायचं आहे. वरची जी आपली रेष आहे त्या ठिकाणापासून इथे मी अर्धा इंचावर मार्क केलं आणि बाहीला आपण जो आकार दिलेला आहे हा आकार आपल्याला त्या पॉइंटपर्यंत आता न्यायचा आहे. पण आधी जो आकार दिलेला आहे तोच आपल्याला थोडासा किंचित वरच्या बाजूने वाढवायचा आहे. तर हा जो वरच्या भागाचा आकार आहे अशा पद्धतीने मी थोडासा असा वाढवून घेतला आहे वरच्या बाजूने.
आणि खालचा जो आकार आहे तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने आता वर न्यायचा आहे. बाहीच्या रुंदीचं माप टाकत असताना या रेषेपासून आपण इकडे टाकलं होतं. दंडघेराचं माप टाकत असताना ही जी बंद बाजू आहे त्या ठिकाणापासून आपल्याला माप टाकायचं आहे. दंडघेर आहे 5.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन त्यात प्लस केलं आणि या ठिकाणी मार्किंग करून हे जोडून घेतलं. आपण जे बाहीचं पूर्ण मार्किंग केलेलं आहे हे आता या ठिकाणी मी कट करून घेते. बाहीची उंची, दंडघेर आणि जी रुंदी आहे ती तुम्ही तुमच्या मापाने टाकायची आहे. आणि मी जे ओपन बाजूकडून 2.5 आणि 1.5 इंचाचं मार्किंग केलं किंवा बंद बाजूकडून 1 इंच वाढवून घेतलेला आहे, वरच्या बाजूने अर्धा इंच वाढवलं आहे, हे मात्र तशाच्या तसंच घ्यायचं आहे, यामध्ये काहीच बदल करायचे नाही आहेत. आता या बाहीचं या ठिकाणी मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता बाहीचा हा जो सेंटर आहे या ठिकाणी आपल्याला बाहीला 2-3 अशा चुण्या करून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या 3 चुण्या या ठिकाणी पडतात. आपण जो भाग वाढवून घेतलेला आहे त्या ठिकाणी ह्या ज्या प्लेट आहेत त्या आपल्याला तयार करायच्या आहेत. आता हा कागद जाड असल्यामुळे या ठिकाणी पफ तयार होत नाहीये. इथे जर मी न्यूजपेपर घेतला असता किंवा कापडावर तुम्हाला करून दाखवलं असतं तर छान असा छोटासा पफ या ठिकाणी तयार होतो. वरच्या बाजूला अगदी छोट्या छोट्या चुण्या आणि थोडासा पफ आणि खालची दंडघेराची जी बाजू आहे ती अगदी प्लेन ही बाही या ठिकाणी तयार होते. आपण ह्या ज्या प्लेट तयार केलेल्या आहेत ह्या प्लेट तयार करण्याच्या अगोदर संपूर्ण बाही तयार करून घ्यायची आहे आपली. अस्तर आणि मेन फॅब्रिक दंडघेराच्या बाजूने जोडून घ्यायचं, ती उलट करून घ्यायची. बाही पूर्ण तयार झाल्यानंतर मग त्याला मधोमध चुण्या द्यायच्या आहेत आणि नंतर ब्लाऊजला जोडायची आहे. आता आपण बाहीचा तिसरा प्रकार बघणार आहोत. अतिशय सोपा आणि सुंदर हा प्रकार आहे. हा जो पेपर आहे त्याची घडी मी अशा पद्धतीने करते. कापडाची सुद्धा आपल्याला याच पद्धतीने घडी घालायची आहे. मी इथे पुन्हा दाखवते. हा जो पेपर आहे तो आपल्याला अशा पद्धतीने तिरकस फोल्ड करायचा आहे. अशी जी पेपरची बाजू आहे त्या बाजूपर्यंत हा फोल्ड करून घेतला आहे मी. आता या कागदाचा वरचा जो कोपरा आहे तो असा उचलायचा आहे, खालचा जो कॉर्नर आहे त्यावर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तो ठेवल्यानंतर असा मी हात फिरवून घेते त्याच्यावरून, म्हणजे तो व्यवस्थित सेट होईल. आपण जर ही घडी पुन्हा ओपन केली तर आतल्या बाजूने या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने तिरकस अशी फुली दिसेल. त्याला हा जो पेपर आहे तो चौकोनी लागणार आहे, पण याचा जो शिल्लकचा भाग आहे तो या ठिकाणी मी कट करून घेते. आपल्याला या बाहीसाठी जे कापड लागणार आहे ते सुद्धा आपल्याला चौकोनीच लागणार आहेत. की हा मी एकच चौकोन घेतलेला आहे, पण आपल्याला दोन्ही बाह्या तयार करण्यासाठी अशा पद्धतीचे दोन चौकोन लागणार आहेत. आपण आधी जी घडी केलेली होती ती घडी मी पुन्हा करून घेतली. हा पेपर असा काटकोनात मी असा ठेवलेला आहे. आता याची जी बंद बाजू आहे या बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. उंची टाकत असताना त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन प्लस करायचा आहे. पण खालची जी बाजू आहे ती आपली डबल फोल्ड झालेली आहे, या ठिकाणी आपल्याला शिलाई मार्जिन लागणार नाहीये.
वरची जी बाजू आहे त्याच ठिकाणी आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. इथे फक्त अर्धा इंच मी प्लस केलेला आहे बाहीच्या उंचीमध्ये. बाहीची उंची आहे 3.5 इंच, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन प्लस करून 4 इंचावर मी मार्किंग करते. तुमच्या बाहीची जी उंची आहे त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आपण रेग्युलर बाहीचं ज्या पद्धतीने मार्किंग करत असतो त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला बाहीची उंची आणि बाहीची रुंदी असं माप टाकून घ्यायचं आहे. बाहीची उंची टाकून झाल्यानंतर बाहीची रुंदी टाकायची आहे आपल्याला. बाहीची रुंदी मी घेणार आहे 8.5 इंच. खालच्या बाजूला तर आपलं कापड शिल्लक राहणार नाहीये म्हणून खालच्या बाजूने इथे मी 8.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. इथे बाहीची जी रुंदी आहे ती मी 8 इंचच घेते. पुन्हा 8 इंचावर या ठिकाणी मी मार्क करते. बाहीची रुंदी जर तुमची जास्त असेल तर जो चौकोन आपण घेतला होता तो चौकोन आपल्याला थोडासा मोठा लागणार आहे. व साईडची जी बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला कापड जॉईन करून घ्यायचं आहे. रेग्युलर बाहीचं कटिंग करताना जसा आयत तयार होतो तसा आयत या ठिकाणी तयार झाला आहे. बाहीची उंची आपण 4 इंच टाकलेली होती म्हणून जी ओपन बाजू आहे त्या ठिकाणी मी 4 इंचावर टेप ठेवला आणि वरच्या बाजूने आपल्याला 2.5 इंचावर या ठिकाणी मार्क करायचं आहे. 2.5 इंचावर उभं मार्किंग करून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुन्हा आडवा टेप ठेवायचा आहे. आडव्या पद्धतीने आपल्याला 1.5 इंच माप घ्यायचं आहे आणि या ठिकाणी मार्किंग करते. आपण रेग्युलर बाहीसाठी जसा मागच्या आणि पुढच्या भागाचा आकार देत असतो त्याच पद्धतीने या ठिकाणी आता मी आकार देते. हा जो बाहीचा प्रकार आहे याला आपण डबल बाही सुद्धा म्हणू शकतो किंवा Megha bahi सुद्धा याला म्हणतात. त्याचा जो खालचा भाग आहे दंडघेराचा त्या ठिकाणी मी माप नाही टाकते, कारण आपण जेव्हा बाही जोडून घेतो आणि दंडघेर आपल्याला शिवायचा असतो त्यावेळेला आपला जो रेग्युलर दंडघेर आहे त्यापेक्षा थोडंसं सैल असं हे माप ठेवायचं असतं. असं साईडनेच मी आता याचं कटिंग करून घेणार आहे. Megha bahi जी आहे ना ही थोडीशी सैल अशी छान दिसते. ही तयार झाल्यानंतर दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि घातल्यानंतर सुद्धा खूप कम्फर्टेबल असते. बाहीचा जो वरचा आकार आहे तो मी पहिले कट करून घेतला. नंतर ही बाही ओपन करून घ्यायची आहे आणि बाहीचा जो पुढचा आकार आहे तो कट करते. तर अशा पद्धतीने आपल्या डबल बाहीचं किंवा Megha बाहीचं कटिंग या ठिकाणी झालेलं आहे. आपण जर ही बाही ओपन केली तर ही तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल आणि सेंटरवर ही जी बाही आहे ती अशा पद्धतीने फोल्ड राहणार आहे. अशी आपली एक बाही इथे तयार झालेली आहे. आता आपण बाहीचा चौथा प्रकार पाहूया. इथे मी पुन्हा कागद जो आहे तो फोल्ड करून घेते. कोणत्याही बाहीचं कटिंग करण्यासाठी आपल्याला असा पहिले कागद फोल्ड करून घ्यावा लागतो. जी उंची आहे ती आहे 10 इंच. बाहीची जी रुंदी आहे ती आहे 9 इंच. बाहीचा जो दंडघेर आहे तो आहे 5 इंच. आता ही जी मापं आहे ही तुम्ही तुमची घ्यायची आहेत.
आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. उंची आहे 10 इंच, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस करून 11 इंचावर इथे मी मार्किंग करते. रेग्युलर पद्धतीने आपण जसं बाहीचं मार्किंग करतो त्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. फक्त एका ठिकाणी यामध्ये बदल होणार आहे, तो पुढे पाहूया. आता या कागदाची ही जी बंद बाजू आहे या बंद बाजूकडून आपल्याला या ठिकाणी 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. वरपर्यंत या ठिकाणी मी 1 इंचावर मार्किंग करून घेते. या ठिकाणी आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. बाहीची उंची मी पहिले टाकून घेतली आणि उंचीपर्यंत ही जी 1 इंचावरची रेष आहे ती ओढून घेतली. आपल्या तयार बाहीची जी उंची आहे ती 10 इंच आहे, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं. नंतर बंद बाजूकडून आपण या ठिकाणी 1 इंचावर रेष ओढून घेतली आहे. बाहीची जी रुंदी आहे ती आपल्याला या रेषेपासून यापुढे टाकायची आहे. बाहीची रुंदी आपल्याला घ्यायची आहे 9 इंच. या रेषेपासून या ठिकाणी मी 9 इंचावर टेप ठेवला. इथे असं 1-2 ठिकाणी 9 इंचावर मार्किंग करून घेते. हे जे मार्किंग केलेलं आहे आपण 9 इंचावर या ठिकाणी सरळ रेष मारून हे जोडून घ्यायचं आहे. आपण रेग्युलर बाहीचं जसं मार्किंग करत असतो त्याच पद्धतीने इथे मार्किंग करते. फक्त आकार देण्यासाठी आपण हे जे वरच्या बाजूने 2.5 इंच घेत होतो त्याऐवजी इथे मी 3 इंच घेतलंय आणि आडवा टेप ठेवून मात्र 1.5 इंचावरतीच मार्किंग करते. त्यानंतर या 1.5 इंचाच्या मार्किंगपासून आपल्याला बाहीचा जो वरचा आकार असतो तो आकार द्यायचा आहे इथपर्यंत. हा आकार दिल्यानंतर आपण बाहीला जो खालचा आकार असतो तो सुद्धा देत असतो, पण ही बाही तयार करत असताना मात्र खालचा आकार आपल्याला द्यायचा नाहीये. आता खालच्या बाजूने आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेर आहे 5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे म्हणजे 6.5 इंच. दंडघेराचं माप टाकत असताना मात्र आपली जी बंद बाजू आहे त्या बाजूपासून मी मार्क करते. त्यानंतर वरच्या दिशेने थोडंसं 1-1.5 इंचापर्यंत सरळ द्यायचा आहे आकार आणि त्यानंतर वरच्या बाजूने तो अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. बाहीच्या पुढच्या भागासाठी आपण जो आकार देत असतो तो आकार या ठिकाणी मी दिलेला नाहीये. आता हा जो वरचा भाग आहे या ठिकाणी आपल्याला रेषेपासून टेप ठेवायचा आहे आणि 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे जे 2 इंचावर आपण मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापर्यंत आपल्याला हा जो आकार आहे तो द्यायचा आहे. पुन्हा निम्म्यापेक्षा जास्त जो आकार आहे तो मी तसाच ठेवलेला आहे आणि त्यानंतर मात्र हळूहळू थोडंसं अशा पद्धतीने वर दिला आहे. पुन्हा याला थोडासा डार्क करून दाखवते मी. तर अशा पद्धतीने ही जी बाही आहे ती वरच्या बाजूने आपण अशी थोडीशी 2 इंचाने वाढवून घेतली आहे. बाहीचं मार्किंग आपलं करून झालेलं आहे आणि आपण आता हे कट करून घेऊया. साईडला तुम्हाला जो फोटो दिसतोय अशा प्रकारची ही जी बाही आहे याचं हे कटिंग आहे. आपण ही बाही तयार करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकचा जर वापर केला तर त्याचा लुक अतिशय सुंदर दिसतो. आता ही जी बाही आपली तयार झालेली आहे ती ओपन झाल्यानंतर अशी दिसेल. बाहीचा जो सेंटर आहे त्याच्या या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने 2 चुण्या करायच्या आहेत.
पेपर थोडासा कडक असल्यामुळे त्या एवढ्या परफेक्ट नाही होते. बाहीचा जो सेंटर आहे या सेंटरपासून 2 चुन्या अलीकडे आणि 2 चुन्या पलीकडे अशा आपल्याला तयार करायच्या आहेत. या साईडच्या चुन्यांची दिशा या बाजूने करायची आहे आणि या साईडला ज्या चुन्या आपण करू त्याची दिशा या साईडने करायची आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक पूर्ण जोडून बाही तयार करून घ्यायची आहे. पहिले तयार झालेल्या बाहीला शेवटी चुन्या पाडायच्या आहेत आणि त्यानंतर मग ब्लाऊजला ती बाही जोडायची आहे. तर न लावता जरी आपण ही बाही तयार केली ना तरीसुद्धा हिचा लुक खूप सुंदर दिसतो. आता आपण बाहीचा पाचवा प्रकार बघणार आहोत. यासाठी आपल्याला रुंदीला कापड थोडंसं जास्तच लागतं. या ठिकाणी मी कागद डबल फोल्ड करून घेतलेला आहे. बाहीची जी रेडी उंची आहे ती आहे आपली 4 इंच. बाहीची रुंदी जी आहे ती आहे आपली 8.5 इंच. डबल फोल्ड केलेल्या कागदाची जी बंद बाजू आहे त्या बंद बाजूकडून या ठिकाणी मी 5 इंचावर मार्किंग करून घेते. वर आणि खाली सुद्धा 1-2 ठिकाणी मी पहिले मार्किंग करून घेते आणि त्यानंतर या ठिकाणी उभी रेष ओढून घेते. आपण इथे fugyachi bahi तयार करणार आहोत, पण fugyachi bahi तयार करत असताना छोटी बाही कशी करायची, मोठी बाही कशी करायची ते सुद्धा पाहूया. बाहीची उंची आहे 4 इंच, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस करून मी 5 इंचावर इथे मार्किंग करून घेते. रुंदीला आपल्याला कापड या ठिकाणी जास्त लागणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. हे जे पेपर कटिंग तयार होणार आहे हे एका बाहीचं आहे, म्हणजे 2 बाह्या तयार करण्यासाठी याच्या दुप्पट कापड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. च्या बाजूने मी आडवी रेष ओढून घेतलेली आहे उंचीमध्ये शिलाई मार्जिन प्लस करून. आता आपण 5 इंचावरची ही जी रेष मारलेली आहे त्या ठिकाणापासून आपल्या बाहीची जी रुंदी आहे मी टाकते इथे 8.5 इंच. कापड जर रुंदीने यापेक्षा जास्त असेल तर हे जे मी 5 इंचाचं माप टाकलंय ना त्याऐवजी तुम्ही 6 इंच 7 इंच सुद्धा घेऊ शकता. मोठं माप असेल तर 8 इंचापर्यंत सुद्धा घेऊ शकता. आता बाहीची जी ओपन बाजू आहे त्या ठिकाणी मी टेप ठेवला आणि 2.5 इंचावर या ठिकाणी मार्किंग करते. या मार्किंगजवळ आडवा टेप ठेवून मी पुन्हा 1.5 इंचावर मार्किंग करून घेते. आपण प्रत्येक बाहीची मार्किंग करत असताना हे कंपल्सरी केलेलं आहे. या मार्किंगपासून या पॉईंटपर्यंत आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. फक्त मागच्या भागाचाच आकार इथे मी दिलेला आहे, पुढच्या भागाचा आकार आपल्याला द्यायचा नाहीये. आता आपण जे बाहीच्या उंचीचं मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापासून वरच्या बाजूने आपल्याला इथे 1 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि या मार्किंगपर्यंत आता आपल्याला हा आकार द्यायचा आहे. सुरुवातीला आपण जो आकार दिलेला आहे हा तसाच ठेवायचा आहे आणि थोडंसं पुढे आल्यानंतर हा जो आकार आहे तो आपल्याला वरच्या दिशेने या पद्धतीने द्यायचा आहे. आपली ही जी बाही तयार होणार आहे हिला गोपी बाही सुद्धा म्हणतात किंवा fugyachi bahi सुद्धा म्हणतात. पण जे मार्किंग केलेलं आहे आता हे आपल्याला कट करायचं आहे. आपल्याला जर छोटी बाही तयार करायची असेल तर आपण या पद्धतीने डायरेक्ट उंची आणि रुंदी टाकून बाही कट करून घेऊ शकतो, म्हणजे आपली छोटी बाही तयार होईल. आपल्याला जर फुग्याची मोठी बाही तयार करायची असेल तर त्यासाठी सुद्धा मी पुढे टिप्स सांगणार आहे.
ओपन केल्यानंतर ही जी बाही आहे ती अशा पद्धतीने आपल्याला दिसते. ओपन बाजूकडून बाहीचा जो वरचा भाग आहे त्या ठिकाणी मी असा 7 इंचावर टेप ठेवला आणि मार्किंग केलं. बाहीचे दोन्ही ज्या बाजू आहेत त्याच्या वरच्या बाजूला मी 7 इंचावर मार्किंग करते. आता आपण दोन्ही साईडला हे जे दोन मार्किंग केलेले आहे आणि याचा जो मधला भाग आहे या ठिकाणी आपल्याला प्लेट तयार करायच्या आहेत. तर ह्या ज्या प्लेट आपण तयार करणार आहोत त्याची जी दिशा आहे ती आपल्याला एकाच बाजूने अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि त्या एका मार्किंगपासून सुरुवात करायची आहे दुसऱ्या मार्किंगपर्यंत. असं एवढ्या पूर्ण भागामध्ये आपल्याला प्लेट तयार करायच्या आहेत. आपण ह्या ज्या सर्व प्लेट तयार करणार आहोत त्याची जी दिशा आहे ती असं या बाजूने असणार आहे. अंदाजे अर्धा इंचाची ही प्लेट तयार करायची आहे आणि सर्व प्लेट सारख्या तयार होतील याची काळजी घ्यायची आहे. आता ही जी बाही आहे तिचा जो खालचा भाग आहे या ठिकाणी आपल्याला असा आडवा टेप ठेवायचा आहे. 5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हिची जी दुसरी बाजू आहे त्या ठिकाणी सुद्धा मी 5 इंचावर टेप ठेवून मार्किंग करून घेते. वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपण ज्या प्लेट देणार आहोत त्या या बाजूने देणार आहोत. आणि आपण इथून खाली ज्या प्लेट तयार करणार आहोत त्याची दिशा या साईडने असेल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्लेटची दिशा ठेवायची आहे. आपण दोन्ही बाजूने जे 5 इंचावर मार्किंग केलेलं आहे त्या एका मार्किंगपासून दुसऱ्या मार्किंगपर्यंत ह्या प्लेट आपल्याला तयार करत घ्यायच्या आहे. त्या प्लेटची दिशा अशी आणि वरच्या प्लेटची जी दिशा आहे ती अशी तयार होणार आहे. आणि आपण जेव्हा कापडावर हे तयार करतो त्यावेळेला खरंच अतिशय सुंदर हे दिसतं. प्लेट तयार करून झाल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला असं अर्धा इंचावर या ठिकाणी गोट लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी छोटी fugyachi bahi आहे ती तयार होईल. किंवा आपण बाहीच्या खालच्या बाजूला इथे जर बॉर्डर लावून घेतली फुग्याची मोठी बाही सुद्धा आपली तयार होईल. बाहीचा हा जो वरचा भाग आहे तो आपण विदाऊट अस्तर करायचा आहे. ज्या तयार झालेल्या प्लेट आहेत त्या अतिशय सुंदर दिसतात. आपण जर त्याला अस्तर लावलं तर ते व्यवस्थित नाही दिसत. बाहीला खालच्या बाजूने आपण जर थोडीशी मोठी बॉर्डर जर लावायचं ठरवलं तर त्याला मात्र अस्तर लावायचं आहे. अर्धा इंच वगैरे लावलं तर त्याला काही अस्तरची गरज नाहीये, पण आपण 1 इंचापेक्षा जर जास्त लावतोय कापड त्याला त्या बॉर्डरला अस्तर लावायचं आहे. बाहीचा हा जो वरचा फुग्याचा भाग आहे तो आपण साडीच्या कापडाचा सुद्धा तयार करू शकतो किंवा वेगळं नेट आणून त्याचा सुद्धा तयार करू शकतो. बाही तयार झाल्यानंतर त्याच्यासाठी आपण जे फॅब्रिक वापरू त्याप्रमाणे या बाहीचा लुक तुम्हाला दिसेल. तर असं आपण 5 प्रकारच्या बाह्यांचं पेपर कटिंग आज केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.